नमस्कार, मी Sushama chame. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, मी नेहमी मेदूवडे तर बनवले आहेत, व्हिडिओवरती पण अपलोड केलेले आहेत, पण तेव्हा माझी गावाकडची डाळ असायची, त्यामुळे थोडं रंग काळपट येतो. तर आता आज मी विकतच्या डाळीचे पांढरे शुभ्र असे मस्त जसे ओरिजिनल म्हणजे जे बाहेरचे दिसतात तसेच आपल्याला घरी बनवलेले दिसणार आहेत. तर चला मग आता आपण मेदूवडे कसे बनवणार आहोत ते बघूया. तर मी सांगते की तुम्हाला आवर्जून बनवलेली व्हिडिओ नाही, असं अचानक लक्षात आलं. एका हातात मोबाईल धरायचा, व्हिडिओ आपणच काढायचं, बनवायचं, थोडं प्रॉब्लेम होतो. तर मी तुम्हाला नेहमी सांगतेच ना, मी चटणी अशी ओल्या नारळाची रात्री घेऊन यायचं, तयारी करायचं असं करत नाही. जे माझ्या मनाला वाटेल, मला माझ्याकडे असं वाटेल साहित्य आहे, मी करू शकते, तर मी लगेच करायला घेते. तर बघा, शेंगदाणे, खोबरं, ओलं नाही, सुकं खोबरं आणि डाळवं हे अशी चटणी करून घेतली, फोडणी दिली. फोडणी एकदा देऊन घेतली चटणीला की गरमागरम आपले मेदूवडे, भजे काय जे आपण बनवणार आहोत ते पण एकदम एकदम असे खायला तयार आहे. कारण चटणी नंतर बनवल्यावर मग हे असे नुसतेच खाऊन टाकतो आपण, मग त्यासाठी अगोदर चटणी बनवलेली कधीही चांगली. तर चला मग दोन दोन तळा नाही तर चार चार तळा, आकार कुठला काही येईना, पण मेदूवडा आपल्याला तयारच करायचा आहे. तर बघा, माझं जरा प्रॉब्लेम झाला पुढं, व्हिडिओ उभे कुठले आडवे आडवे पण आहेत, तर प्लीज समजून घ्या आणि घेतातच तुम्ही, मला माहितीच आहे. तर थोडे उभे पण आहेत व्हिडिओ, कारण कधी कधी कळत नाही ना, हातात मोबाईल पण असतो, तेलाला पण सांभाळायचं असतं आणि आकार द्यायचा असतो. भाजी म्हणा, कुठला मेदूवडा, इडली, आकार द्यायचं, चव कशी आहे ती बघायची. खरंच मग मोबाईलचा थोडा प्रॉब्लेम होतो, उभा आडवा लक्षात येत नाही. तर हे अशा प्रकारे बॅटर छान झालं होतं, दुसरं काही घातलेलं नाही, चवीपुरतं मीठ आणि चिमूटभर सोडा. तर हे मस्त थोडे वेडेवाकडे दिसत आहेत, पण खाण्याला एकदम चव तीच आहे, जशी आपण आपल्या दरवाजात सकाळी सकाळी अण्णा येतात त्याच प्रकारे हा आपला असा मेदूवडा होणार आहे. तर बघा, हाताचं काय हाल होतो, त्यापेक्षा मग मी काय करते, कधी कधी थोडेसे मुलांना खुश करण्यासाठी हे असे करून घेते. मग तोडून तर खाणारच आहोत ना आपण, मग काय करते, छोटे छोटे आपण ज्या प्रकारे कांदी भजी किंवा असे भजे बनवतो, पालक भजी, त्याच प्रकारे मी भज्यासारखं पण बनवते, कारण चटणीबरोबर खाण्यासाठी ते पण चव तर तीच असणार आहे ना. तर बघा, हा आला बघा उभा व्हिडिओ. तर तुम्ही समजून घेतलंच आहे आणि घेताच. तर बघा, चला, जी शेंगदाणे, खोबरं आणि डाळवाची चटणी तयार झाली होती आणि जेमतेम आपले हे चांगल्या आकाराचे तयार झाले आहेत. तर काही मंडळीला दोन दोन खायला देऊ शकतो आणि जे बाकीचे उरले आहेत ते कुठला तरी वेगळा, असं वेगवेगळ्या आकाराचे आपण करू शकतो. तेल पण मी अगदी कढई भरून कधीच घेत नाही, कारण उगाच वाया जातं, जळतं, त्यापेक्षा मग जसं हवं तसंच घेते तेल.
तर बघा, मी चहा गाळणीवर पण करून दाखवले आहे तुम्हाला याच्या आधी आणि आता मी फक्त आज हातावरच करते. येऊ दे कुठला का आकार येणार, आपलेच मुलं खाणार आहेत ना. हे बघा किती सुंदर आणि छान आकार पण आलेला आहे, रंगसुद्धा आलेला आहे आणि एकदम सॉफ्ट आणि स्पंजी झालेले आहेत आतमध्ये. तर चटणीसोबत सुक्या नारळाची आणि शेंगदाणे डाळवाची चटणी तयार आहे. तर आता सध्या बघा ट्रेंड आलं आहे इडली चटणी सांबार काहीतरी, तसंच मस्त सांबार चटणी इडलीबरोबर, सॉरी इडली च्याच ऐवजी हा मेदूवड्याचा प्रकार आहे. तर नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करा, मेदूवडे करा नाहीतर मेदू भजे करा, पण नक्की ट्राय करा. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.